पुरवणी मागण्यांवरील सर्वसाधारण चर्चेदरम्यान माननीय विधानसभा सदस्य यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने महिला व बालविकास विभागाच्या वतीने मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या अनुमतीने उत्तर देण्यास उभी आहे. यामध्ये सन्मान्य विधानसभा सदस्य नाना पटोले साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार दिलीपजी लांडे, रोहितजी पवार, कैलासजी पाटील, अमितजी जनक, अमितजी देशमुख, संजयजी गायकवाड, बापू पठारेजी, सुलभाताई खोडके, संजनाताई जाधव, शेखरजी निकम, किरणजी लहामटे, मंजुळाताई गावित, हेमंतजी ओगले, अभिजितजी पाटील, चंद्रकांतजी नवघरे, राहुलजी पाटील, बाबासाहेब श्री बाबासाहेब देशमुख, आमदार अमोलजी जावळे, आमदार चव्हाणताई, आमदार हिरामणजी कोसकर, श्रीजा चव्हाण, आमदार प्रतापजी अडसर, आमदार बाबाजी काळे, आमदार देवरा भोंगळेजी, आमदार बाबूरावजी कदम, आमदार गजाननजी लवटे, आमदार विक्रांतजी पाचपुते, आमदार संजयजी उपाध्ये, आमदार सिद्धार्थजी खरात, आमदार राजेंद्रजी गावित या सर्व सन्माननीय सदस्यांनी महिला व बालविकास विभागाशी निगडीत असणाऱ्या विविध विषयांच्या संदर्भामध्ये काही सूचना आणि मागण्या या चर्चेदरम्यान केल्या. बहुतांशी सन्मान्य सदस्य ज्यांनी लाडक्या बहिणींवर खोटं प्रेम या ठिकाणी दाखवलं ते निश्चितपणाने या ठिकाणी विभागाच्या वतीने उत्तर ऐकण्यासाठी सुद्धा सभागृहामध्ये नाहीये. पण मला अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचंय की महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींसाठी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली ती पुढच्या कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवण्याची आणि चालू ठेवण्याची महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार ही या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढच्याही कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवणार आहे. एकवीसशेचा जो निर्णय आहे तो योग्य वेळी महायुतीचं सरकार घेईलच. पण माजी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मला सर्व सदस्यांना सांगायचंय की एकही पात्र लाभार्थी महिलांवर लाडकी बहीण योजनेचे ज्या काही लाभार्थी आहेत त्याच्यावर आमचा विभाग किंवा हे महायुतीचं सरकार कधीही अन्याय होऊ देणार नाही, असंच मला आपल्या माध्यमातून सर्व सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी सांगायचंय. अंगणवाडीच्या इमारतींच्या संदर्भातल्या काही सूचना सन्मान्य सदस्य महोदयांनी केल्या, त्याची नोंद सुद्धा विभागाने घेतलेली आहे. त्याच्यामुळे त्या संदर्भातली जी काही उपाययोजना आहे किंवा ज्या दुरुस्तीसाठी लागणारा जो निधी आहे तो सुद्धा आम्ही त्यानिमित्ताने उपलब्ध करून देऊ. अनाथ बालकांच्या संदर्भातल्या काही सूचना सन्मान्य सदस्य महोदयांनी केल्या आणि ती प्रक्रिया सुरळीत करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही त्या ठिकाणी नियमानुसार निकषानुसार ज्या काही उपाययोजना असतील त्या सुद्धा करण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी विभाग करणार आहे. सर्वायकल कॅन्सरच्या वॅक्सिनेशनच्या संदर्भामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी विभागाला सूचना दिल्या. आरोग्य विभागासोबत त्या संदर्भातला योग्य तो समन्वय साधून आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सर्वायकल कॅन्सरच्या वॅक्सिनेशनच्या संदर्भातला सुद्धा एक अधिकाधिक चांगला आणि उपयुक्त असा उपक्रम हा पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने राबवू. पिंक रिक्षा राब योजना राबवण्याच्या संदर्भातल्या काही सूचना आल्या, त्या सुद्धा सूचना विभागाने आम्ही नोंद घेतलेली आहे आणि त्या सूचनांच्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती माहिती आहे ते सन्मान्य सदस्यांना वेळोवेळी देण्यात येईल. कुपोषणाच्या संदर्भामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. खरं तर विभाग म्हणून आम्ही जे काही अकरा जिल्हे आहेत जिथं अधिकाधिक कुपोषण त्या ठिकाणी किंवा ॲनिमियाचं प्रमाण त्या ठिकाणी जाणवतं त्याच्यामध्ये एक स्पेशल कार्यक्रम, एक विशेष उपक्रम राबवण्याचं सुद्धा आम्ही लवकरात लवकरच हाती घेणार आहोत. त्यामुळे ज्या गरोदर माता आहेत आणि कुपोषित बालकं आहेत या संदर्भामध्ये सुद्धा एक उपाययोजना ही महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये विभाग म्हणून आम्ही निश्चितपणाने घेऊ. स्मार्ट अंगणवाडीच्या संदर्भातल्या काही त्या ठिकाणी सूचना आल्या, काही इलेक्ट्रिफिकेशनच्या सूचना आल्या, त्यामुळे जे काही प्रस्ताव आम्हाला सन्मान्य सदस्यांकडनं प्राप्त होतील त्या स्मार्ट अंगणवाड्या उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा योग्य ती पावलं उचलली जातील. बाल संगोपन योजना, त्यामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी तिथल्या काही आपल्या मतदारसंघातील काही लाभार्थ्यांच्या संदर्भातली जी काही सूचना दिलेली आहे ती जर त्यांनी आमच्याकडे विभाग म्हणजे त्यांच्या मतदारसंघातील कुठल्या पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाहीये ही सुद्धा जर आमच्याकडे यादी त्यांच्याकडून प्राप्त झाली तर त्यांना सुद्धा त्या योजनेचा लाभ जर अद्याप मिळाला नसेल तो सुद्धा त्वरित उपलब्ध करून दिला जाईल. बचत गट सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा ग्रामविकास विभाग असेल ज्यांच्याकडे उमियाद अभियान आहे, महिला व बाल विकास विभाग असेल ज्यांच्याकडे आमच्याकडे माविमच्या माध्यमातून बचत गटांना सक्षम केलं जातं, त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये एकत्रितपणाने महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून आम्ही काम हे निश्चितपणाने करणार आहोत. काही सदस्यांनी आपल्या इथल्या भिक्षेकरी गृहांचा सुद्धा उल्लेख केला आणि त्याला त्याच्यासाठी सुद्धा दुरुस्तीसाठी लागणारा निधी प्रस्ताव प्राप्त झाल्यास विभागाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. जी अंगणवाडी सेविका जिच्यासोबत एक निषेधार्ह घटना त्या ठिकाणी घडली त्यामुळे त्यांना सुद्धा शासनाच्या आणि विभागाच्या वतीने त्यांच्या कुटुंबाला सुद्धा काय आपल्याला आर्थिक आणि त्याचबरोबर काय आधार देता येईल त्यामुळे तो सुद्धा आम्ही त्या संदर्भातली चौकशी करून उपलब्ध करून देऊ. आज अध्यक्ष महोदय या व्यतिरिक्त विविध प्रश्न किंवा मागण्या ज्या ठिकाणी मांडल्या गेल्या त्याची नोंद आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महिला व बाल विकास विभाग या सर्व ज्या काही लाडक्या बहिणी असतील किंवा अंगणवाडी असतील किंवा इतर जे महिला बाल विकास अंतर्गत घटक असतील हे सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून काम करेल. मला आणखीन एक माहिती आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय द्यायची आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधन या महायुतीच्या सरकारने आचारसंहिता लागण्याच्या आधी विधानसभेच्या पूर्वी म्हणजे चार पाच महिन्यापूर्वीच त्या ठिकाणी आपण ती मानधनाची वाढ दिलेली आहे आणि जवळपास पाच हजारची मानधन वाढ आजपर्यंत सर्वात मोठी मानधन वाढ अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये मिळालेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे महायुतीचं सरकार या ठिकाणी कटिबद्ध आहे. मी महिला व बाल विकास विभागाच्या सभा सभागृहात सादर केलेल्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील मागणी क्रमांक एक्स एक खालील बाब क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी ते बाब क्रमांक एकशे एकोणनव्वद मधील रुपये अकरा हजार फक्त इतक्या रकमेच्या लाक्षणिक पूरक मागण्यास मंजुरी देण्याची मी आपल्या मार्फत सभागृहाला विनंती करत आहे.
आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक बांधकाम.
अध्यक्ष महोदय, मी दोन हजार चोवीस पंचवीस मधील पुरवणी सार्वजनिक बांधकामच्या पुरवणी मागण्यावरील चर्चेमध्ये सहभागी झालेल्या सदस्यांचं या ठिकाणी त्याला उत्तर देण्यासाठी इथं उभा आहे. या चर्चेमध्ये सर्वश्री आमदार मान्य नाना पटोले, शंकरजी जगताप, सुलभाताई खोडके, संजनाताई जाधव, त्याचबरोबर रोहितजी पवार, कैलासजी पाटील, राजकुमारजी बडोले, दिलीपजी लांडे, मनीषाताई चौधरी, शेखरजी निकम, अभि अमितजी देशमुख, त्याचप्रमाणे माननीय बापूसाहेबजी पठारे, निलेशजी राणे, अमितजी झनक, अतुल भातखळकरजी, त्याचबरोबर संजयजी गायकवाड, किरणजी लहामटे, मोनिकाताई राजाळे, शरद सोनवणे, त्याचबरोबर रत्नाकरजी गुट्टे, संजयजी मेश्राम, राजेशजी विटेकर, मुरजी पटेल, सिद्धार्थजी खरात, माननीय राजेंद्रजी गावित, स्नेहाताई दुबे, त्याचबरोबर काशीनाथजी दाते, सुहासजी बाबर, हेमंतजी ओगले, अभिजितजी पाटील, प्रवीण दटके, चंद्रकांतजी नवघरे, त्याचबरोबर मंजुळाताई गावित, राहुलजी पाटील, बाबासाहेबजी देशमुख, ज्योतिताई गायकवाड, अमोलजी जावळे, अनुराधाताई चव्हाण, चंद्रकांतजी पाटील, त्याचबरोबर राजेशजी मदाने, श्रीजयाताई चव्हाण, हिरामनजी खोसकर, त्याचबरोबर मिलिंदजी नरोटे, प्रतापजी अडसड, त्याचप्रमाणे मान्य
कागद द्या साहेब, कागद एवढं एवढंच वाचायचं ना? एवढं.
काळेसाहेब, त्याचबरोबर संजयजी धोटे, मान्य बाबूरावजी कदम, विक्रमजी पाच पाचपुते, संजयजी उपाध्याय आणि राजनजी नाईक या सर्व सदस्यांनी आपल्या सूचना आणि विचार या ठिकाणी पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून मांडलेत. काही सार्वजनिक बांधकाम विभाग, अध्यक्ष महाराज आपल्याला माहीत आहे, हा सर्व आपल्या राज्यातील आपले सगळ्यांचे जे मतदारसंघ आहेत या सगळ्या मतदारसंघांना स्पर्श करणारा हा विभाग आहे. आपल्या सर्व कामांमध्ये रस्ते असू देत, पूल असू देत, सार्वजनिक बांधकामच्या माध्यमातून चालू असणारी मेडिकल कॉलेजची कामं असू देत, हॉस्पिटल असू देत, अगदी शाळांच्या खोल्या असतात, अशा अनेक पोलीस स्टेशन आहेत, मुख्यालयाच्या इमारती आहेत, अशी सर्व कामं सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या मतदारसंघात, शहरी असू दे किंवा ग्रामीण असू दे, प्रत्येकाच्या मतदारसंघात, आदिवासी असू दे, डोंगरी असू दे, प्रत्येक मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग काम करत असतो. आणि सगळ्यांच्याच अपेक्षा नेहमी याच असतात की आमच्या विभागात, आमच्या मतदारसंघात जास्तीत जास्त कामं झाली पाहिजेत, जास्तीत जास्त निधी आमच्या मतदारसंघामध्ये आला पाहिजे, विकास कामं मंजूर झाली पाहिजेत आणि ती गतीनं, दर्जेदार पद्धतीनं पूर्ण झाली पाहिजेत. ही सर्व काम करणाऱ्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींची अपेक्षा असती, इच्छा असती आणि मतदारांची पण तशी इच्छा असती, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज त्याच माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभाग काम करतोय. काही सदस्यांनी दर्जा दर्जेदार कामं होण्याबद्दलच्या या ठिकाणी सूचना केल्या. काहींनी तसं बघितलं तर बरीचशी देयकं थकीत आहेत, त्याबद्दल थोडं मी सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय. थोडे आकडेवारीमध्ये हे होते की काहींनी सांगितलं, काही सदस्यांनी की चाळीस हजार कोटीची देयकं आहेत, पण मी त्याच्यामध्ये थोडी दुरुस्ती करतो अध्यक्ष महोदय. एवढी आपली देयकाची हे नाही, साधारण आपली जर देयकं बघितली तर एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीपर्यंत आपली प्रलंबित देयक आहे. त्यामुळे थोडी चुकीची माहिती होऊ नये म्हणून मी हे करतोय. आणि ही सुद्धा लवकरात लवकर देण्याचं नियोजन हे मुख्यमंत्री महोदय असतील, आपले वित्तमंत्री असतील आणि सर्व विभागानं केलेल्या लवकरात लवकर ही जी थकीत देयक आहेत ही देण्याचं आम्ही नियोजन केलं आहे आणि ती सुद्धा दिली जातील हे मी सभागृहाला आणि सदस्यांना आश्वस्त या निमित्तानं करू इच्छितो. कामाच्या दर्जाबद्दल पण बऱ्याचशांनी सूचना केल्या, त्याबद्दल पण मी सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय की कामाचा दर्जा चांगला राहिला पाहिजे. काम जी आहे ती गतीनं आणि चांगल्या दर्जाची झाली पाहिजेत ह्याच्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचं लक्ष आहे. आणि आमच्या वेळोवेळी म्हणजे नवीन सरकार आपलं महायुतीचं आल्यानंतर पण वेळोवेळी बैठका सचिव स्तरावर असतील, माझ्या स्तरावर असतील झालेल्या आहेत आणि सर्व सीई वगैरे या लोकांना, अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की कामाच्या दर्जाबद्दल कुठेही तडजोड करायची नाही आणि कुणी चुकीचं काम करत असलं तर वेळच्या वेळी ते काम थांबवणं, ते दर्जेदार कसं होईल हा प्रयत्न किंवा त्यासाठी लागणारे जे काय ते करणं गरजेचं आहे, हे या निमित्तानं सूचना दिल्यात, हे सुद्धा या निमित्तानं सांगू इच्छितो. रोहित दादांनी पण काही विषय मांडले, त्यांनी पण खरं म्हणजे थोडं हे केलं की एम एस आय डी सीच्या कामाबद्दल त्यांनी थोडी शंका व्यक्त केली. पण अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे की जिल्हा परिषद ग्रामविकासच्या माध्यमातून रस्ते करतं, त्यांचे रस्त्याचे एस्टिमेट्स हे पी डब्ल्यू डीच्या याच्यापेक्षा कमी असतात, कारण प्रत्येक रस्त्याला धरलेले जे पॅरामीटर्स आपण म्हणतो हे वेगळे असतात. पंतप्रधान सडक योजनेचे त्याच रस्त्याचे एस्टिमेट केलं तर ते वेगळे होतात, मुख्यमंत्री सडक योजनेचे वेगळे होतात. आणि हॅममधनं आज जी मोठी कामं M S I D C करते त्याचे त्या प्रमाणामध्ये पॅरामीटर्स जे आहेत किंवा त्याचे जे काही कामाची जी काही कशा पद्धतीनं ते काम करायचे, यामुळं या ह्याच्यामध्ये जे काही एस्टिमेट्स आहेत त्याच्यामध्ये थोडा फरक पडतो. शेवटी चांगलं काम झालं पाहिजे, टिकाऊ काम झालं पाहिजे, तर नक्कीच त्या पद्धतीनं मटेरियल वगैरे ह्या गोष्टी दर्जाच्या क्वालिटीच्या वापरल्या गेल्या पाहिजेत. त्यासाठी आता नवीन नवीन आलेली जी मशिनरी आहे ही वापरली गेली पाहिजे. ही या मागची डिपार्टमेंटची किंवा सार्वजनिक विभागाची भावना आहे, हे या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. त्यामुळं नक्कीच दर्जेदार कामं होण्यासाठी जी नवीन तंत्रज्ञान, नवीन ज्या काही गोष्टी येतात त्या आणण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न आहे. काही सदस्यांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात सुरू असणारी.